आज गुरुवार 1 ऑगस्ट कोयना धरणाचे सकाळी 8 वाजेचे अपडेट आलेले असून यामध्ये कोयना धरणात किती क्युसेकने पाणी जमा होत आहे, तसेच किती क्युसेकने पाणी सोडले जात आहे व याशिवाय कोयना धरण सध्या किती भरले आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. कोयना धरण क्षेत्रात मुसळधार पावसाचा जोर वाढला आहे. कोयना धरण क्षेत्रात मागील 24 तासात 88 मिलीमीटर, नवजा परिसरात 124 मिलीमीटर, महाबळेश्वरला 84 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. जून ते 1 ऑगस्ट दरम्यान कोयना क्षेत्रात 3763 मिलीमीटर, नवजा परिसरात 4436 मिलीमीटर आणि महाबळेश्वरला 4098 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. आज सकाळी 8 वाजता आलेल्या अपडेटनुसार कोयना धरणात 45,168 क्युसेकने पाणी जमा होत आहे. सायंकाळच्या तुलनेत आज सकाळी किंचित घट झाल्याचं पाहायला मिळत आहे. काल सायंकाळी कोयना धरणात 48,026 क्युसेकने पाणी जमा होत होते, तर कोयनेचा एकूण पाणीसाठा हा 85.81 TMC झालेला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा 80.69 TMC इतका आहे. कोयना धरण सध्या 81.53% भरले आहे. कोयना धरणातून सध्या 42,100 क्युसेकने विसर्ग सोडण्यात येत आहे.